हाय फ्रेंड्स, तर सगळं काम आवरलेलं आहे आणि आज मी आपल्या किचन गार्डनसाठी काहीतरी आणणार आहे, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. हे बघा, हे आहे आमच्या कवाळूचं वेल आणि त्याला छान फुलं यायला लागलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप सुंदर. आणि मी ह्याला असं सहारा दिलेला आहे, कारण ते जड असतात कवाळू, ते फळीवर व्यवस्थित जातील तर त्याला ओझं पेलावेल. अशा प्रकारे मी इथं फळी ठेवलेली आहे, त्याच्यानं कवाळू व्यवस्थित राहतील. आणखीन एक ही जी आहे आमची मोगऱ्याची वेल, तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. इथं एवढं मोठं त्याचं बूड झालेलं आहे आणि ते पूर्ण जेव्हा भरेल तेव्हा आणखीन खूप सुंदर दिसेल. आणखीन ही इथं कवाळूचं बूड लावलेलं आहे आणि अशा प्रकारे पोती टाकलेलं आहे, जेणेकरून पत्र्यानं ते वेल जे आहे कटू नये किंवा खराब होऊ नये. तर चला मग आपण जाऊया आणायला. तर आपण आता निघालेले आहोत आणण्यासाठी. खूप सुंदर वातावरण आणि निसर्ग पण झालेला आहे आणि आपल्याला आपलं कटिंग्स आणायला जायचे, वेळ मिळाल तेव्हा प्लांटिंग करायचीच. हे इथं खूप सुंदर झाड आहेत, वेगवेगळे पपई, लिंबू वगैरे भरपूर झाड आहेत. आणि आपण आज हे न्यायला आलो चमकुरा, जे की मुतखडासाठी खूप पौष्टिक आहे. हे घेतलेलं आहे. त्याच्यासोबत मी आणखीन एक प्लांट घेतला आहे, ते तुम्हाला टेरेसवर गेल्यावर दाखवते आपल्या मिनी किचन गार्डनमध्ये. तर मी तिथून आणलेलं आहे हे चमकुरा तर आणलेलं आहे, तुम्हाला दाखवलं. पण हे आणखीन एक ड्रॅगन फ्रूट, याची पण मी कटिंग आणलेली आहे. ह्याला किती छान रूट्स आहेत तुम्ही बघू शकता, इतकं छान रूट्स असलेलं मी घेऊन आलेले आहे. आणि आपल्याकडे जे पॉट रिकामे आहे म्हणजे हा पॉट, त्याच्यामध्ये आपल्याला ह्याला लावायचं आहे. पण हे असं होतं त्याच्यासाठी मी ह्याला तात्पुरता सहारा दिलेला आहे, नंतर मी त्याला बंद करीन. आणि यात लावायचं आपल्याला हे चमकुरा. तर तुम्ही बघू शकता मी आता सगळे व्यवस्थित लावून घेते एक एक, आणि लावल्यानंतर तुम्हाला दाखवते. ह्याला पण रूट्स वगैरे किती सुंदर आहेत आणि मी सगळे लावलेले आहे. माझ्यापाशी ट्रायपॉड नसल्यामुळं मी कॅमेरा ठेवलेला होता आणि तर त्याची साईड थोडी हलली, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसत नाही आहे. पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा प्रकारे आपण चमकुरा वगैरे लावू शकतो किंवा छतावर सुद्धा एक छान प्रकारे सुंदर ऑर्गॅनिक शेती आपण करू शकतो. आपल्याला खाण्यापुरतं तर नक्कीच होऊ शकतं. तर हे बघा अशा प्रकारे रूट्स आहेत आणि मी लावून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि याला पाण्याचं प्रमाण खूप लागतं, त्याच्यामुळे मी अशा प्रकारचं कूलरचं जे आहे ते निवडलेलं आहे. हे शेपू जी टाकलेली होती ती इतकी छान ग्रो करत आहे. आणि हे जे आहे या बॉटली आहे आणि याला मी बाहेरून होल पडले, होल थोडं मोठं झाल्यावर खाली पेपर टाकायचं आणि त्याच्यात माती भरून आपल्याला आणखीन एक प्लांट लावायचा आहे. हे ह्याचं नाव काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला माहिती नाही आहे. आता तुम्हाला फायनल लुक दाखवते मी कसं दिसतंय. निशिगंधा पहिल्या व्हिडिओमध्ये थोडे लहान कळ्या होत्या असे दिसत आहेत. त्यात त्यांनी सांगितलं महादेव वेल काहीतरी या वेलीचं नाव आहे, ते पण सुंदर दिसते. चमकुराच्या पाण्याला खूप डबडब पाणी लागतं, त्याच्यामुळे खूप पाणी टाकलेलं आहे. सगळे झाडू झेंडूचे वगैरे लावलेले आहेत, पाणी दिलेलं आहे सगळ्याला. आणि बघा शेपू छोटी छोटी यायला लागले. आणि अशा प्रकारे आपलं छोटंसं किचन गार्डन तयार आहे. आता वेगवेगळे प्लांट सगळे तुम्ही जर माझा अगोदरचा व्हिडिओ बघितला आहे त्यांना माहितीच आहे कोणते कोणते प्लांट आहेत. हे प्लांट वाळून जात होतं पण ते पण आता हळूहळू ग्रो करू लागलेलं आहे.
आणि हे नवीन लावलेलं आहे ब्रह्मकमळासोबत, ह्याला पण छान आता फाटे फुटत आहेत. तर ते वरती गेल्यावर आणखी सुंदर निघतील. ह्याला पण छोटे छोटे खूप सुंदर फुलं येत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपलं किचन गार्डन आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.